काय हा गावाला जायचे? हा कोणत्या गावात? बोर कुणा कुणाला जायचे? कुणा कुणाला जायचे? लोकायली होय. आणि तुला नाही? तुला जायचंय का नाही? हा हो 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 गावाला जायचंय का? हा गावाला जायचंय नाही? यायला नाही का रानात? <laughs> नग म्हणती ना गावाला जायचं. जायचं का नग? नग आपलं रानात जायचं का मग? जाऊ दे मग, जाऊ दे तिलाच, आईलाच जाऊ दे एकटीला, आईलाच जाऊ दे एकटीला, आईलाच जाऊ दे एकटीला गावाला. तू राहायचंच हा बरं का? काय पापा नाकात मोठे आली का? हा काय म्हणायचं? पापा. आई म्हण, आई म्हण, अण्णा, अण्णा, आका, आका, आका ग, आका, पापा, मामा, मामा.
आका.
हा मुन्याचा आहे काय माहिती? नाचायलीच होय. जायचं गावाला तुला? हो इकडे बघ, जायचे. चेप चेपल घालून सँडल घालून जायचे. हरपितान कुठं नेते लोक?
आधीच तुटाय झालेलं आहे.
हा आधीच तुटाय झाले का नाही? गाव गाव गावाला म्हण बरं, गाव म्हण की गाव
गाव.
गावाला जायची. चेपल उरपाट्या घातलेस, चेपल उरपाट्या घातलेस की. हा गाव. मी जाऊ का मग रानात? हा तुला यायचं होय? तुला नाही, तू गावाला जा, तू गावाला जा, जा जा गावाला जायचंय की ते आई जाणार आहे तुझी. तुला रानात यायचंय होय? नगर रानात गावाला जायचे. बघ राडाय दिया बुरजा ना कसं जाते ब्र कसं जांभरी ते काय काय करायला गोळे करायचेत म्हण, लाडू लाडू करायचेत म्हण तुम्हाला. बघ मधी जा बरं, जा जा, अगं जा गावाला जायचंय तुम्हाला. तर मंडळी आता पोरीला कसं तरी गोलवून गोलवून निघालो रानामध्ये बघा. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. हे चाललंय सोपरास घेऊन आपलं शेतामध्ये कॅन्ड.